महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज या मंगलमय प्रसंगी वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये रुपालीताई मुकेश जाधव जाधव परिवारांनी आपल्या सम्यक आजीविकेमधून एका बुद्धपुत्रांना भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन केलं आहे. या संपूर्ण कुशलकर्माच्या बलाने बुद्ध धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या बलाने संपूर्ण जाधव परिवारांना त्यांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. त्यांच्या सर्व प्रकारच्या इच्छित आणि पार्चित मनोकामना ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जाऊ अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करतो. आज या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये आपण आपल्या श्रद्धेतून अत्यंत स्वादिष्ट अशा प्रकारचं भोजनदान दिलेलं आहे. भगवंत असे म्हणतात की दानं ददन्तु सद्धायं शीलं रक्षन्तु सब्बदा भावनाभिरता होंतु गच्छन्तु देवतागता. श्रद्धायुक्त चित्ताने दान देणे, शील पालन करणे आणि आपण जे काही कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करत असतो, त्या कुशल कर्माचं पुण्यकर्माची भावना करणे अर्थात चिंतन मनन करणे. जेव्हा जेव्हा मनुष्य आपण केलेल्या कुशल कर्माचं चिंतन करतो, मनन करत असतो, भगवंत असे म्हणतात की तेव्हा तेव्हा त्या त्या मनुष्याला सुख प्राप्त होत असते, ज्याला देवता गती असं भगवंतांनी म्हटलं आहे. आणि त्यामुळे आज आपल्या परिवारामध्ये बघा, भगवंताची सव्वीसशे वर्षापूर्वीची परंपरा आज आपल्या परिवाराने जोपासली आहे. कारण भगवंताच्या काळामध्ये अनाथपिंडक असेल, माता विशाखा असेल, राजा प्रेषित असेल, राजा बिंबिसार असेल किंवा अन्य सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका असतील, स्वतः भगवंताला, भगवंताच्या भिक्खू संघाला अत्यंत श्रद्धेने भोजनदान देत असत आणि आपल्या जीवनामध्ये असीम असं पुण्य संपादन करत असत. आज ती परंपरा आज जाधव परिवाराने आपल्या या परिवारामध्ये, आपल्या घरामध्ये जोपासली आहे. निश्चितपणे तथागतांच्या सद्धमाच्या प्रती आपल्या मनामध्ये असणारा जो श्रद्धाभाव आहे, निश्चितपणे संपूर्ण जाधव परिवार अत्यंत श्रद्धासंपन्न आहे. आमचे उपासक सतीजी शिरसाट सुद्धा श्रद्धासंपन्न, अरुण बागुल हे सुद्धा संपूर्ण उपासक उपासिका. म्हणजे आज आपल्या जीवनामध्ये श्रद्धेनं जे काही आपण कर्म करत असतो, बघा बाबासाहेबांच्या महान आणि असीम पुण्याईमुळे आपल्याला अत्यंत पवित्र असा सद्धर्म प्राप्त झालेला आहे. आणि त्यामुळे या सद्धर्माचं अनुसरण करणे, या सद्धर्माचं आचरण करणे, आणि बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीला गतिमान करण्यासाठी आपण काय करू शकतो, आपण कशा प्रकारचं योगदान देऊ शकतो, आपण कशा प्रकारचं कर्म करू शकतो, कायेने, वाचेने, मनाने. त्यानंतर जे काय आपण आर्थिक सहाय्य करू शकतो, श्रमाचं सहाय्य करू शकतो, बुद्धिमत्तेने सहाय्य करू शकतो. आपल्याला जे जे काही करता येत असतं ते ते आपण आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे. कारण या संसारामध्ये भगवंत असे म्हणतात की सर्वच लोक सर्व गुण संपन्न नसतात किंवा सर्वच लोक सर्वच प्रकारचं कार्यसुद्धा करू शकतात, करू शकत नाहीत. आणि त्यामुळे आपल्याला जे काही करता येतं किंवा आपण जे काही करू शकतो तर ते कार्य आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण भगवंताच्या काळामध्ये बघा, कर्म हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आज अनाथपिंडकाचं नाव घेतलं जात असेल, आज माता विशाखेचं नाव घेतलं जात असेल, तर त्याला एकमेव असं कारण आहे की त्यांनी केलेले जे कुशल कर्म आहे, त्यांनी केलेले जे पुण्यकर्म आहे, तर त्या पुण्यकर्माच्या द्वारा, त्या कुशल कर्माच्या द्वारा आज सुद्धा आपल्यामध्ये ते जिवंत आहे. आणि जेव्हा जेव्हा भगवंताचं नाव घेतलं जाईल तेव्हा तेव्हा हे सर्व श्रद्धा संपन्न उपासक उपासिकांचं नाव घेतलं जाणार आहे. आणि त्यामुळे आपण अत्यंत श्रद्धेने जे काही भिक्खू संघाला भोजनदान करत असतो, कारण भिक्षूंना भोजनदान देणे महान आणि असीम असं पुण्य आहे. भगवंत असे म्हणतात की जे आपण पेरतो ते आपल्याला उगवत असते. आपण जर अन्नदान केलं असेल तर आपल्याला अन्नाची कधी कमतरता पडत नाही. आपण वस्त्रदान केलं असेल तर कधी आपल्याला वस्त्राची कमतरता पडत नाही. कधी आपण औषधी दान केली असेल तर आपलं आरोग्य चांगल्या प्रकारचं राहत असते. म्हणजे जे जे काही आपण दान पुण्य करत असतो, जे जे काही आपण दान देत असतो, तर तशाच प्रकारचं कर्म, तशाच प्रकारचं पुण्य आपल्याला सुद्धा प्राप्त होत असते आणि त्या गोष्टींची आपल्याला कधीही कमतरता भासत नाही. आणि त्यामुळे सातत्याने रागरहित, द्वेषरहित, मोहरहित, अत्यंत प्रसन्न चित्ताने, आनंदी चित्ताने आपण जे काही कर्म करत असतो ते कर्म आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण याच कर्माच्या द्वारा आपलं जे मानवी जीवन आहे हे मानवी जीवन दुःखमुक्तीच्या मार्गाकडे आपण घेऊन जाऊ शकतो. आपल्या मनाला आपण प्रसन्न करू शकतो, आनंदी करू शकतो, निर्मळ करू शकतो. कारण भिक्खू संघाला केवळ आपण भोजन देतो, केवळ अन्न देतो तर अन्नच नव्हे ते तुमच्या भोजनाच्या द्वारा, तुमच्या अन्नाच्या द्वारा आपण चार प्रकारच्या गोष्टी भिक्खू संघाला दान करत असतो. आज जाधव परिवाराने दिलेलं भोजन, या भोजनामुळे मला आयुष्याचा लाभ झाला, दिलेल्या भोजनामुळे मला वर्ण लाभला, मला सुख लाभलं आणि मला बल सुद्धा लाभलं. म्हणजे दिवसभरापर्यंत कोणत्याही भिक्षूंना किंवा भिक्खू संघाला आपण जेव्हा भोजन दान देत असतो, दिवसभरापर्यंत ते भिक्षू जे धम्माचा प्रचार आणि प्रसार करत असतात, तर त्या दिवसभरामध्ये जेवढं काही पुण्यकर्म असेल, जेवढं काही कुशल कर्म असेल, तर त्या संपूर्ण कुशल कर्मामध्ये ज्या परिवाराने भोजन दिलेलं असतं त्या परिवाराचा सहभाग असतो. आणि त्यामुळे आपण आयुष्य सुद्धा दान दिलं, वर्ण दान दिला, सुख दान दिलं आणि बल दान दिलं. ह्या चार गोष्टी आज आपण आपल्या भोजनाच्या बलाने मला दान दिलेलं आहे. मग आपण दान देतो, आपल्याला काय प्राप्त होते हा हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण या संसारामध्ये भगवंत असे म्हणतात की आपल्याला जर काही प्राप्त होत असेल, आपल्याला जर काही लाभ होत असेल तर आपण ते कर्म करतो. जर आपल्याला काही लाभ होत नसेल तर ते कर्म आपण करू शकत नाही. आणि त्यामुळे मग भगवंत असे म्हणतात की उपासकांनी दान दिलं तर मग उपासकांना काय लाभ होतो? तर भगवंत असे म्हणतात की उपासक जेव्हा त्या ठिकाणी शील ग्रहण करतील, त्या ठिकाणी धम्मश्रवण करतील, तर ज्याप्रमाणे आपण दिलेल्या भोजनामुळे आयुष्य, वर्ण, सुख आणि बल ह्या चार गोष्टी भिक्षूंना प्राप्त होत असतात, अगदी तशाच प्रकारच्या ह्या चारही गोष्टी आपल्याला सुद्धा प्राप्त होऊ शकतात. परंतु फरक मात्र एवढाच आहे की आपल्याला दिलेल्या शिलाचं अनुसरण करावं लागतं, आचरण करावं लागतं. त्या शिलाचं तुम्ही अनुसरण केलं, तुम्ही आचरण केलं, त्यानुसार तुम्ही जीवन जगलं तर तुम्हाला सुद्धा आयुष्य, वर्ण, सुख आणि बल प्राप्त होत असते. आणि त्यामुळे आपल्यालाही ते पुण्य प्राप्त होते, देणाऱ्याला सुद्धा ते पुण्य प्राप्त होते आणि घेणाऱ्याला सुद्धा ते पुण्य प्राप्त होत असते. आणि त्यामुळे दानामध्ये भगवंत असे म्हणतात की जे भोजनदान आहे या भोजनदानाला भगवंताने दानपती अशा प्रकारची उपमा दिली आहे. कारण दानाचे तीन प्रकार सांगले, दानदास, दानसहाय्यक आणि दानपती. दानदास म्हणजे आपण जे वापरतो त्याच्यापेक्षा कमी प्रतीच्या जेव्हा वस्तू आपण दान करत असतो, कमी प्रतीचं जे काय दान करतो त्याला दानदास असं म्हटलं आहे. परंतु जे काय आपण वापरतो त्याच्यापेक्षा त्याच्या समान जर आपण दान दिलं तर त्याला दान सहाय्यक असं आपण म्हणत असतो. आपण जे वापरतो त्याच्यापेक्षा अधिक आपण चांगलं दान करतो तर त्याला दानपती असं म्हटलं जातं. आणि या संसारामधला प्रत्येक व्यक्ती अन्य कुठल्या गोष्टीमध्ये दानपती होईल किंवा नाही हे आपण सांगू शकत नाही, किंवा त्याची मानसिकता तशी बनेल किंवा नाही बनेल हे सांगू शकत नाही. परंतु भोजन मात्र एकमेव अशी गोष्ट आहे की कितीही गरीब व्यक्ती असेल, कितीही दुबळा व्यक्ती असेल, त्याची अगदी स्वतः भोजन करण्याची क्षमता नसेल तरी सुद्धा मात्र भिक्खू संघाला भोजन देताना किंवा भिक्षूंना भोजन देत असताना तो त्या ठिकाणी दानपतीच ठरत असतो. कारण आपण जे खातो त्याच्यापेक्षा तो अधिक चांगलंच त्या ठिकाणी भिक्षूंना देत असतो. आणि त्यामुळे भोजनामध्ये सदा सदा सर्व काळ उपासक उपासिका हे दानपती ठरत असतात. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की सातत्याने आपण दान पुण्य केलं पाहिजे, कारण त्या दानामध्ये आपण दानपती ठरत असतो. आणि त्यामुळे दानपती ही सर्वश्रेष्ठ दानामध्ये भाग आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. आणि त्यामुळे सातत्याने आपण हे कुशल कर्म केलं पाहिजे, पुण्यकर्म केलं पाहिजे, चांगले कर्म केलं पाहिजे, कारण आपल्या कर्माच्या द्वारा हे सुख आणि दुःख आपल्याला प्राप्त होत असते. आज आपल्याकडे जे काही आहे, आपल्याकडे धनसंपदा असेल, आपल्याकडे संपत्ती असेल, आपल्याकडे नोकरी असेल, आपल्याकडे बुद्धिमत्ता असेल, आपल्याकडे भौतिक जे जे काही आपल्याकडे असतं, तर भगवंत असे म्हणतात की या दोन्ही गोष्टीने आपल्याला ते प्राप्त होते. एकतर पूर्वकर्म आपले असतात आणि वर्तमान काळातले आपले प्रयत्न असतात. कधी कधी पूर्वकर्मामुळे काही गोष्टी आपल्याला प्राप्त होत नाहीत, परंतु एखादा मनुष्य ज्ञानी असतो, बुद्धिवान असतो, प्रज्ञावान असतो, हुशार असतो, तर आपल्या बुद्धिमत्तेच्या बलावरती जे आपल्याला पूर्ववत आपल्या माता पित्यांकडून प्राप्त झालं नाही आहे ते आपल्या प्रयत्नाने प्राप्त करत असतात. म्हणजे दोन्ही कर्म अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. भूतकाळातलं कर्म सुद्धा तुमचं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि वर्तमान काळातलं कर्म सुद्धा अत्यंत तुमचं महत्त्वपूर्ण आहे. आणि त्यामुळे या दोन्ही कर्माला आपण जाणलं पाहिजे. कारण आपण जर असं म्हटलं की मला भूतकाळामध्ये भेटलं नाही, माझ्या माता पित्याने काही कमावून ठेवलं नाही आणि मी पण सुद्धा काहीच करत नाही, तर जसं आपल्या माता पित्याने दुःखपूर्ण जीवन जगलं तसं आपण सुद्धा दुःखपूर्ण जीवन जगतो. आपले मुलं बाळ सुद्धा तशा प्रकारचं दुःखपूर्ण जीवन जगू शकतात. आणि त्यामुळे माझ्या माता पित्याने जरी त्यांच्या परिस्थितीला अनुसरून तसं प्राप्त दिलं नसेल तर मी मात्र परिश्रमाने, मी मेहनतीने, प्रामाणिकपणे सदाचाराचं अनुसरण करून मला जे प्राप्त झालं नाही ते मी प्राप्त करण्याचा प्रयत्न करेल. अशा प्रकारचा एक सम्यक संकल्प आपण आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे आणि प्रामाणिकपणे आपण प्रयत्न केले पाहिजे. प्रामाणिकपणे आपण मेहनत केली पाहिजे, परिश्रम केले पाहिजे. भगवंत असे म्हणतात की जो मनुष्य या संसारामध्ये प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो तर तो मनुष्य आपल्या जीवनामध्ये कधी अपयशी होत नाही, अपयशी तो ठरत नसतो, तो निश्चितपणे यशस्वी होत असतो. आणि त्यामुळे सदा सर्व काळ आपल्याकडे शील असावं, आपल्याकडे नीतिमत्ता असावी, आपल्याकडे चांगल्या प्रकारचे सद्गुण असावे. मागच्या लास्ट टाइमला मला वाटतं एक दीड वर्षापूर्वी एक घटना मी पेपरला वाचली होती, स्टेटसला सुद्धा मुकेशने ठेवली होती की ऑटो रिक्षा चालवत असताना एका श्रद्धासंपन्न म्हणजे जे काही भगिनी असेल त्या भगिनींची पर्स म्हणजे ऑटोमध्ये राहिली होती आणि प्रामाणिकपणा आपल्यामध्ये असल्यामुळे त्यांनी ती पर्स त्यांना म्हणजे पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी जमा केली. ते उपा ते काही भगिनी आली आणि त्यांनी ती पर्स त्यांना म्हणजे पोलिसांनी त्यांना दिली. म्हणजे हा जो प्रामाणिकपणा आपल्यामध्ये असतो तर हा प्रामाणिकपणा कारण सद्गुणाच्या द्वारा, सदाचाराच्या द्वारा मनुष्य या संसारामध्ये जिवंत असतो भगवंतांनी म्हटलं आहे. कारण या संसारामध्ये अनेक लोभी लोक आहेत, परिवारामध्ये सुद्धा लोभी लोक आहेत, भावाप्रती, एकमेकांच्या प्रती, कुटुंबाच्या प्रती, पती पत्नीच्या प्रती, मुलांच्या प्रती, म्हणजे आता आता व्यवहारामध्ये असे अनेक उदाहरण आपल्याला पाहायला मिळतात की संपत्तीवरून वाद होतो, विवाद होतो, भांडण होतो, तंटा होतात, अगदी एकमेकांना मारण्यापर्यंत, खुनापर्यंत, पोलीस स्टेशनपर्यंत ह्या सर्व प्रकारच्या गोष्टी जातात. परंतु प्रामाणिकता आपल्यामध्ये असेल, आपल्यामध्ये शील असेल, आपल्यामध्ये सदाचार असेल, आपल्यामध्ये नीतिमत्ता असेल तर हे सर्व प्रकारचे चांगले कुशल कर्म आणि पुण्यकर्म आपण करत असतो. आणि भगवंत असे म्हणतात की जीवनामध्ये येतं काय मनुष्याचं, जसं आपण स्वतः जन्मास आल्यानंतर सोबत काही आणत नाही, तसं मृत्यूला प्राप्त झाल्यानंतर आपण काही सोबत येत नाही. हा एक निसर्गाचा नियम आहे. मग आपल्या सोबत जर काय येत असेल तर आपल्या सोबत आपले कर्म येत असतात. तुम्ही चांगले कर्म केले तर तुमच्यासोबत चांगले कर्म येऊ शकतात, तुम्ही जर वाईट कर्म केले तर ते वाईट कर्म तुमच्या सोबत येऊ शकतात. कारण भगवंत असे म्हणतात की जसे कर्म तुम्ही करसाल तशा प्रकारचं सुख आणि दुःख तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला प्राप्त होत असते. आणि त्यामुळे सातत्याने तीन रत्नांच्या प्रती आपली अत्यंत दृढ श्रद्धा असावी. बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीच्या प्रती आपली दृढ श्रद्धा असावी. कारण आपल्याला हे जे काही वैभव प्राप्त झालं, हे जे काही जीवन प्राप्त झालं, हे संपूर्ण जीवन बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे, माता रमाईच्या त्यागामुळे हे आपल्याला प्राप्त झालं. याचं सदा सर्व काळ आपण स्मरण ठेवलं पाहिजे आणि त्यानुसार जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज या वर्षावासाच्या बघा पवित्र अशा कालखंडामध्ये सातत्याने आपण धम्मश्रवण सुद्धा केला पाहिजे, सातत्याने आपण दान केलं पाहिजे, शील पालन केलं पाहिजे. कारण ही एक सुवर्ण संधी आहे चांगले कर्म करण्याची, कुशल कर्म करण्याची आपल्याला एक सुवर्ण संधी आहे. आणि त्यामुळे सातत्याने आपण धम्मश्रवण करावा, शील पालन करावं, दान पुण्य करावं, प्रज्ञेचा अभ्यास करावा. एकंदरीत काया, वाचा आणि मनाने आपण सदा सर्व काळ कुशल कर्म करावे, पुण्यकर्म करावे आणि आपलं हे मानवी जीवन दुःखमुक्तीच्या मार्गाकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा. आज या मंगलमय प्रसंगी जाधव परिवाराने जे जे काही कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं, दान कर्म केलं, या संपूर्ण कुशल कर्माच्या बलाने, दान कर्माच्या बलाने संपूर्ण जाधव परिवारांना त्यांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. त्यांच्या सर्व प्रकारच्या इच्छा आणि आकांक्षा ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जाऊ, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Āyu ārogya sampatti sagga sampattimevañca, tato nibbāna sampatti iminā te samijjhatu. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā cando paṇṇaraso yathā. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti āyu vaṇṇo sukhaṃ balanti.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वंदामि सर्वदा. साधु साधु. सुखियो मंगलो कल्याणो दीर्घायुष्य.